मित्रांनो, तुम्ही बघू शकता समोर सर्वांचा लाडका बावऱ्या आणि आत्ताच दहाव्या गटात गटपास झालाय आदातमध्ये. आणि जोकर पण होता, पण जोकर अनफॉर्च्युनेटली जोकरची गटात नाही आली गाडी, पण बावऱ्याची आलेली आहे. आणि बघूया, इथं बघू शकता समोर समोर तुम्ही आपल्या बावऱ्याने गटपास केलेला आहे. दादा, ओळख सांगा.
आम्ही बदलापूर जामला गाव. बैलाचं नाव तेजा. बैल मिलिंद पाटील यांच्या नावाने पलतो. आता सध्या आमच्या दावणीला आहे बैल.
आणि दादा, आज या मुंबई केसरीमध्ये दहाव्या क्रमांकावर गटपास झालाय, अं, पहिऱ्यात कोण होता?
पैऱ्यात होता रिया जयेश पाटील सोनारपाडा यांचा आदात बावऱ्या. त्यांच्याबरोबर आमचा पैरा काल रात्री जमला. जयेश शेठनी आम्ही मिलिंद दादांनी यांनी पैरा करून दिला आमचा.
मग आणि ही गाडी जोडून आली आज.
हा, आणि आज गाडी जुळून आली. गाडीने गट पास केला.
आणि दहा गाड्या होत्या ना त्या गटात?
हा, दहा गाड्या होत्या.
दहा गाड्या होत्या आणि त्यात तुमचा तेजा आणि बावऱ्या या गाडीचा क्रमांक एक आला गटाचा. मग कसं बघता, कारण आपल्या मुंबईमध्ये पहिलाच हा मैदान.
पाय मुंबईमध्ये पहिल्यांदा जे आम्हाला भरपूर आनंद झालाय, कारण की आम्ही कधी घाटावरती अशा शर्तींना कधी गेलेलो नाही. हा बैल आला आमच्याकडे, त्यामुळं दादानी आम्हाला नियोजन करून दिला. आम्हाला भरपूर आनंद झाला, गटपास झाला, यातच आमचा भरपूर आनंद आहे.
कुठं ना कुठं एक सर्वसामान्य गाडा मालकांचा एक स्वप्न होता की आपल्याला घाटावर जायला नाही भेटत, कारण बैलांचं नियोजन होणं खूप कठीण आहे, पैऱ्याचा झाला कशाचा झाला. आणि आज मुंबईच्या मुंबईमध्येच बैला पालतात पैऱ्यामध्ये, काय सांगाल?
त्याच त्याच गोष्टीचा आम्हाला खूप आनंद आहे, कारण की आम्ही जास्त आपल्याला बिनजोडचं क्षेत्र आहे आपल्याकडे, त्यामुळं आम्ही बिनजोडच खेळत राहतो. वरती आम्हाला जात नाही.
पण कुठं ना कुठं दादा आता वाटतं आपल्या या मुंबईच्या बिंजोरमध्ये आणि आजच्या या मैदानामध्ये हा मैदान जर सक्सेस झाला, होईलच शंभर टक्के, तर नक्कीच कुठं ना कुठं आपल्या मुंबईची जी बैलं आहेत, एक सर्वांना विचार असायचा की आमच्या बैलाच्या पाठीवर तो ऑइल पेंटचा गट्टाचा थप्पा लागो किंवा सेमीचा लागो, तर तो स्वप्न पूर्ण होतोय, काय सांगाल?
सेमी तोच तोच आमचा स्वप्न पूर्ण झालेला आज. आमचा म्हणजे आनंद एवढा आहे काय सांगूच शकत नाही, एवढा आनंद झाला आम्हाला.
आणि दादा
आमचा खाली कलर बघून आम्हाला भरपूर आनंद झालाय गटाचा.
<laughs> खरोखर सर्वांना आनंद झालाय. आता इथं मी सर्वांनी पब्लिकची पण रिॲक्शन घेतली सकाळी, त्याही पण सांगितलं आपल्या भागामध्ये बघायला भेटतो. साईराज दादासाठी काय बोलाल मग?
खूप चांगलं नियोजन केलं ते.
खूप चांगलं नियोजन केलंय, पहिल्यांदा केलंय. हा नियोजन सक्सेस झाला त्यांचा, तर अजून याच्यापेक्षा भारी भारी मैदानं घेतील ते.
मैदानं घेतील. त्याही सकाळी पण बाईट मध्ये सांगितलं की अजून मोठी मोठी मैदानं पण घेऊ आम्ही.
हा, अजून मोठे मोठे मैदानं घेतील तसं.
हा सक्सेस झाला तर चांगली मैदान घेणार.
आणि कुठं ना कुठं तुम्ही गाड्या मालक असताना तुम्ही पण त्यांना सहयोग करतात, कारण वेळेवर गाड्या तिथे नेतात, त्याच्यानंतर सर्व काही शिस्त पद्धत गाड्या मालकांकडून दिसतंय.
होईल.
आणि विशेष म्हणजे आज इतक्या मोठ्या बावऱ्याच्या, भले बावऱ्या आहे आदात, पण पन्नास पन्नास हा नाव खूप मोठा आहे, त्या नावामध्ये आज तुमचा तेजा पलतोय, काय सांगाल मग?
नाव मोठं आहे त्यांचं, नाव मोठं आहे त्यांचं.
विचारा तुम्ही, विचारा ना तुम्ही.
पन्नास पन्नास नावानी हे एक ब्रँड आहे म्हणजे, आणि त्या नावात तुमचा तेजा पलतोय, काय सांगाल?
आम्हाला खूप गर्व आहे, खूप अभिमान आहे काय आम्हाला जयेश पाटील यांचा बावऱ्या पायरा झाला आणि आम्ही आज गटपास झालोय.
मग सेमीचा काय विचार आहे?
सेमी पण शंभर टक्के आम्ही पास होऊ.
आणि गाडीला खूप स्पीड लागला होता, कारण भरपूर गाड्या होत्या त्याच्यामध्ये, आणि गाडी पाठीमागं होती आधी, त्याच्यानंतर अंतरात गाडी आली.
खूप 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 गाडी का पुढे काम करतो त्याच्या.
गाडीतला दोन्ही बैल पण सेम पळाली.
हा हा बावऱ्या पण आत्ताच्या कंडिशनला चांगलाच पळतो.
चालेल, धन्यवाद. सेमीसाठी आणि जर सेमी पास झाली तर फायनल साठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद, आभारी आहे.
हेडा आहे का?
दादा, अं, तेजा तर आता गटपास झालाय, नाच्याच्या विषयी सांगा ना.
नाचा पण गटपास होईल अशी आमची इच्छा आहे.
नाच्या ओपन मध्ये आहे का?
नाचा ओपन मध्ये
अं, नाच्याच्या बद्दल सांगा ना, थोडंफार माहिती द्या ना.
नाचा घाटावरचा बैल आहे. आता आम्ही करारात उतरवलं झालं एक महिना व्हायला. तिकडचा तो आमदार केसरी आहे नाचा.
आणि तिकडं पण चांगली चांगली मैदानं गाजवलेत नाच्याने,
हा भरपूर मैदान गाजवलं. बकासूर सारख्या बैलाला पण टाकलं त्यांनी घाटावर.
विशेष तरी घाटावर का? अं, कुठल्या मैदानाला?
सासवड फाटीला गाठी गाडी होती तिकडे.
मल्हार सेवन सेवन पळाला होता याच्यामध्ये आणि नाचा पळाला होता.
त्या याच्यामध्ये बकासूरला मागे टाकलेलं आहे.
हा हा
आणि याच्या पायऱ्यामध्ये कोण होतं तिथं?
मल्हार होता, मल्हार मल्हार होता.
मल्हार. काय सांगाल अजून मला आजच्या विषयी? आजचा हा मैदान अं, काय अपेक्षा असतील?
आजचा मैदान गाजवायलाच आणलं ना त्याला. गाजवला तर चांगलाच आहे, याच अपेक्षा आहेत आमच्या.
नक्कीच शुभेच्छा असतील तुम्हाला.
तुमचं नाव काय?
अं, नाच्याविषयी सांगा ना, अजून माहिती द्या ना.
नाच्याविषयी काय सांगायचं आता, नाचा नाचा आहे, तुम्हाला पण माहिती आहे, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे तो कोण आहे. हा किरण गारगोटे यांचा बैल आहे. आपल्या भावाने अनुपने ना सचिनदानी करार करून उतरवलाय पंधरा जून पर्यंत, पण अजून वर्षाचा करार वाढवायचा चाललाय आमचा त्याच्याशी. आणि नाच्याबद्दल काय सांगू, तो आमदार केसरी झालाय आणि डबल आता मान भारत केसरीला मोठ्या सोन्यामध्ये पण पळाला, तुम्ही बघितला असेल गट काढलेला.
आणि आता बिंजोरमध्येच पळेल का आपल्या इकडे मुंबईला?
बिंजोड मध्ये पळल आता परत वरती मैदानाला पण जाणार आहे वरती तो.
जाणार आहे का?
हा वरती जाणार आहे आता मैदानाला. आता वरती मैदान आहे अं, सात तारखेला विरकरवाडीचा, त्यावेळेस बैल आमचा तिथं पलताना दिसेल तुम्हाला.
आणि कोण आहे आजच्या आज- आजच्या मैदानाला पायऱ्यात कोण आहे त्याच्या?
आजच्या मैदानाला आपल्या बैलाचं नियोजन भूषणदानी केलंय, उसरघरच्या भूषण पाटील जे आपल्या संदीप बाईचं नियोजन करतो तो, त्याचा बैल आहे आपल्याला पक्षा.
पक्ष आहे का?
हा उसरघरचा पक्षा.
ओसरघरचा पक्ष आहे. खूप चांगला बैल आहे तो पण.
हो हो चांगला बैल आहे.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद. तुम्हाला तर माहित असतील सुदाम मामा ठाणगे आपल्या जांभल्याचे जुने भुनेश भूषण छकडेस्वार आहेत. आपले चेतन आपटे बदलापूरचे शिरगाव आपटेवाडीचे, त्यांच्या बैलाचं सर्व नियोजन तेच करत आहेत. त्यांचा मुलगा आहे अनुप ठाणगे आणि त्यांच्या भावाचा मुलगा सचिन ठाणगे, त्याही मिळून उतरून दोघाही बैल उतरवलाय नाचा.
त्यांचा पण अं, अं, त्यांचा पण एक बैल आहे ना कुठला?
हा त्यांचा पण बैल पळतो. बांडा आणि कॅप्टनची गाडी पळायची त्यावेळेस खूप जोरात गाडी पळायची त्यांची.
आणि कॅप्टन आता घाटावरच आहे का?
कॅप्टन पण घाटावे, बांडा पण, आणि त्यांचा अजून एक बैल पळायचा चिमट्या.
कोकण केसरी झालाय तो बोलतो.
हा कोकण केसरी झाला चिमट्या.
चिमट्या ना?
हो ना.
चांगली गोष्ट आहे.
बांडा आज सतरा वर्ष झाला तरी बांडा अजून वरती फायनल घेतो.
अजून खेळतोय म्हणजे तो मैदानामध्ये.
हा, अजून खेळतो. बदलापूरचं नाव त्यांनी खूप रोशन केलं त्या बैलांनी.
आणि कॅप्टन कधी येईल घरी मग?
कॅप्टन आता शेठ बोलेल तेव्हा.
चालेल.